सावळ्याची जणू सावली पंधरा डिसेंबर भागामध्ये ऐश्वर्या निघून जाते. सावली विचारात पडते, सारंग सारंगकडे जाऊ का? इकडे जयंती खुदुखुदू हसत असते. अपू म्हणतो, वहिनी लय हसू नको. तीन ती भोळा ग माझा धीर भोळा. अरे ती सावळी तुम्हाला फोन करणारच नाही. अपू पुन्हा फोन लावतो. सावली म्हणते, अपू जाते हा त्यांच्याकडे. ती फोन कट करते. पुन्हा जयंती हसायला लागते आणि म्हणते, केला ना कट, आता नका वाट बघू, येतच नाही हो फोन. अपू म्हणतो, मला खात्री आहे सारंगदाजीचा फोन येणार. साऊ सारंगकडे जात असते. तिला तर सगळ्याच गोष्टी आठवतात. तिलोत्तमा बोललेली, सारंगच्या जर आसपास दिसली ना तर याद राख. पण ती जाते आणि दार वाजवते. सारंगने दार उघडताच ती हात जोडून खाली बसते. सारंग फोनवर बोलत असतो, पण तो नंतर कॉल करतो हां. आणि म्हणतो, तुला सांगितलं होतं ना माझ्या आसपास दिसायचं नाही, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? सावली म्हणते, सारंग सर मी हात जोडते, फक्त एकदा ऐकून घ्या, प्लीज माझी मदत करा. माझा भाऊ अप्पू तुम्हाला तर माहितीच आहे त्याची तब्येत कशी आहे आणि तो हट्ट करतोय, तुमच्याशी बोलल्याशिवाय तो गोळ्या घेणार नाही. आता सारंगला खूप कीव येते. लांबून हे सगळं ऐश्वर्या बघत असते. इकडे जयंती म्हणते, नाही आला ना फोन? आता तिकडं काय झालं असेल माहिती का? ती हात जोडून म्हणते, सावळीने सारंग सरांना असे हात जोडले असणार आणि म्हणली असणार, माझ्या भावाशी बोला, तो काय गोळ्या घेत नाही आणि गोळ्या घेतल्या नाही तर मरून जाईल. मग ती पांढरी पाल येईल आणि तिला हाताला धरील आणि घराबाहेर फेकील. तुम्ही बघा हो, असंच होणार. तेवढ्यात फोन असतो. सचदेव म्हणतो, साऊचा फोन. आता अप्पू घेतो. सारंग म्हणतो, अप्पू तू गोळ्या का नाही घेतल्या? राजा असं करायचं नाही. हे ऐकल्यावर जयंतीचे होशच उडतात. आता दारामध्ये ऐश्वर्या येऊन उभी राहते. अप्पू म्हणतो, सारंग सर माझ्या अक्कीची काळजी घ्या, माझी अक्की लई चांगली आहे. आता सारंग सावलीकडे बघतो. अप्पू म्हणतो, मी तिला नेहमी सांगायचो एक दिवस तुला राजकुमार भेटेल आणि मला तर खात्रीच होती तो राजकुमार तुम्ही असणार. तुम्हाला माहिती आहे सारंगदाजी, विठ्ठलानेच तुम्हाला दोघांना एकत्र आणलं. आता अप्पू बरंच काही बोलत असतो आणि सारंग ऐकतो आणि म्हणते, अप्पू नंतर बोलूया, पहिले तू गोळ्या घे बरं. अप्पू म्हणतो, दाजी घेईल की नंतर. सारंग म्हणतो, प्रॉमिस कर. आता सगळ्यांना खूप आनंद होतो. कानू पटकन पाणी देते आणि अप्पू गोळ्या घेतो. ऐश्वर्या म्हणते, ही मुलगी वाटती ना तशी नाही आहे. भावाला पुढे करूनही इमोशनल कार्ड खेळली आणि सारंगच्या रूममध्ये शिरली. म्हणजे ही मुलगी सारंगच्या आयुष्यात सहज शिरू शकते. असं झालं ना खूप गोंधळ होणार, पण मी असं नाही होऊ देणार, काहीतरी करावंच लागणार.
सचदेव म्हणतो, काय जयंती, मी बाहेर अंथरूण घालून देऊ की तू घालते? जयंती म्हणते, मला झोपायचंच नाही, झोपायचंच नाही, मी पिक्चर बघणार. सावली सकाळी उठते, मस्त केस धुवून ते झटकत असते, विठ्ठलाला नमस्कार करत असते. तेवढ्यात अमृता येते, ती पण नमस्कार करते आणि म्हणते, सावली, ह्या घराला पहिले पण घरपण होतं, पण आता भक्तीने घरपण आलं. खरंच आता मला घरामध्ये खूप प्रसन्न वाटतं, काहीतरी वेगळीच जादू आहे. सावली म्हणते, वहिनी तुळस कुठे आहे? अमृता म्हणते, तुळस तुळस तर नाही आहे, पण मागच्या दाराला एका कोपऱ्यामध्ये आहे. सावली म्हणते, काहीच हरकत नाही, माझ्याबरोबर येता का? आता दोघी पण जातात. अमृता दाखवते तर तुळस जवळजवळ वाळत आलेली असते. तिच्याकडे म्हणून सावलीला खूप वाईट वाटतं. ती आता कुंडी आणते, त्यामध्ये माती टाकते आणि तुळशीचं झाड मुळापासून काढते. त्याचं रोपण ती कुंडीत करते आणि म्हणते, वहिनी. आता दोघी मिळून विटा आणतात आणि तुळशीची कुंडी त्यावर ठेवतात. आता सावली त्याभोवती मस्त रांगोळी काढते आणि म्हणते, मला माहिती आहे तू या अंगणात पुन्हा बहरणार. एवढ्या मोठ्या तुळशीचं रोपटं एका मंजुळ्यामुळे होतं, तू तर नक्कीच बहरणार. बहरा, निसर्ग म्हणजे दुसरं विठ्ठलाचं रूप आहे. आता सावली एवढी काय छान बोलत असते की अमृता तिच्याकडे बघतच राहते. सावली आता तुळशीची पूजा करते आणि अमृता हात जोडते. पायरीवर सोम समोसा खात बसलेला असतो. तेवढ्यात बबलू येतो. तो म्हणतो, ए समोसा खायचा का? तो म्हणतो, अजिबात नाही, हा सारंगचा शर्ट आहे, त्याने अर्जंट मागवला आहे. सोम म्हणतो, बघू. बघितल्यानंतर म्हणतो, हा तर अस्मीने गिफ्ट केलेला. बबलू म्हणतो, तरी म्हटलं एवढी घाई का उठवली, चल चल मी देऊन येतो. सोम म्हणतो, अरे हा खराब पण होऊ शकतो. बबलू म्हणतो, खराब होऊ शकतो म्हणजे? तेवढ्या सोम त्यावर चटणी टाकतो आणि घाबरायचं नाटक करतो. आता दोघं मिळून सारंगकडे जातात. सोम म्हणतो, दादा आत्ताच लग्न झालं, केवढी दगदग झाली, का जातोय ऑफिसला? सोम म्हणतो, इथून लगेच निघायचा. बरं बबलू शर्ट कुठे? सोम म्हणतो, इस्त्रीला. सारंग म्हणतो, एवढे दिवस लागतात मला शिंडी लावताय, कधी येणार आहे? बबलू म्हणतो, डाग गेल्यावर. तो म्हणतो, डाग? आता सोम त्यावर काय काय सांगतो. सारंग म्हणतो, त्याच इस्त्रीचा चटका दिला. आता बबलू हुस करतो. सारंग म्हणतो, लागला ना चटका, चला निघा. तिलोत्तमा तावा तावा नेते आणि सगळ्यांसमोर फाईल टाकते आणि म्हणते, पुन्हा आपला वॉटरली सेल पडलाय, गेल्या वेळेस सुद्धा असंच झालं होतं, तुम्ही म्हणालात काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेम आहे. आता काय प्रॉब्लेम आहे? सेल्समध्ये, मार्केटिंगमध्ये, प्रोडक्टमध्ये?
नील आणि राजकुमार बघायला लागतात. ती ती नेमकी प्रॉब्लेम काय आहे? राजकुमार, नील, तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. राजकुमार म्हणतो, आई. ऐश्वर्या म्हणते, सॉरी, पण प्लीज मी बोलू का? नाही म्हणजे राजकुमार दादा आणि नील प्रोडक्शन बघतात आणि मार्केटिंग सारंग बघतो. I mean प्रोडक्शनमध्ये काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण मार्केटिंग तिलोत्तमा म्हणते सारंग बघतो. सारंगचं कामाकडं लक्ष नाही म्हणून असं झालं, असं म्हणायचं ना? ऐश्वर्या म्हणते, तसं नाही मॉम. तेवढे सावली टेबलवर प्लेट ठेवायला येते. तिलोत्तमा चंद्रकांत म्हणते, तुम्ही काय बोलला होतात? ही मुलगी घरामध्ये आल्यानंतर आपलं घर समृद्ध होणार. नाही नाही, तुम्ही नाही म्हणाला होता जगन्नाथ, पण तुमची सहमती होती. चंद्रकांत म्हणतो, तिलोत्तमा. ऐश्वर्या म्हणते, ए मुली, तुझा विषय चालला म्हणून उभा राहून ऐकायचं नाही, इकडच्या तिकडे लावालावी नाही करायची, नाहीतर जाशील पुन्हा सारंगच्या रूममध्ये. तिलोत्तमा म्हणते, सारंगच्या रूममध्ये म्हणजे? ऐश्वर्या पुन्हा सारंगच्या रूममध्ये म्हणजे? ऐश्वर्या म्हणते, मॉम, ही मुलगी काल रात्री सारंगच्या रूममध्ये गेली होती. तिलोत्तमा तिच्याकडे बघते आणि मान हलवते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.